राज्याच्या गृहराज्यमंत्र्यांनी सचिन घायवळला शस्त्र परवाना देण्यासंदर्भात शिफारस पत्र दिले आणि हे सगळ्यात महत्वाचं की पुणे पोलिसांनी त्याची संपूर्ण जी काही पार्श्वभूमी आहे त्याचा एक रिपोर्ट बनवला, त्याला शस्त्र परवाना देण्यास नकार दर्शवला होता, तरीही आपल्या अधिकारात हे सगळं गृहराज्यमंत्र्यांनी केले.
हे पैशाचे खेळ असतात. अशा प्रकारे जेव्हा पोलीस आयुक्तांनी ज्याला शस्त्र परवाना नाकारला, पोलीस आयुक्तांनी स्वतः पुण्याच्या, आणि गृहराज्य मंत्री आपल्या अधिकारात जेव्हा त्या संशयास्पद व्यक्तीला शस्त्र परवाना देतो, ज्या अर्थी पोलिसांनी शस्त्र परवाना नाकारला त्या अर्थी तो त्यासाठी योग्य व्यक्ती नाही, त्याचं कॅरेक्टर ठीक नाही, तो गुंडांशी संबंधित आहे, त्यांच्यावरती गुन्हे आहेत, त्यांना शस्त्राची गरज नाही, आणि अशा व्यक्तीला गृहराज्यमंत्री शस्त्र परवाना देतात. अशा गृहराज्यमंत्र्यांवर महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी तात्काळ कारवाई केली पाहिजे. पण जे गृहमंत्री डान्स बार चालवतात, गृहराज्यमंत्री डान्स बार चालवतात, त्यांच्याकडून तुम्ही काय अपेक्षा करणार? पण फडणवीसांच्या मंत्रालया मंत्रिमंडळात असे एकापेक्षा एक सरस नग भरलेले आहेत.